अठराशे शहाऐंशीमध्ये श्री रामकृष्ण अतिशय आजारी पडले. एके दिवशी त्यांनी नरेनला आपल्याजवळ बोलावलं आणि सांगितलं, मी माझी सारी आध्यात्मिक शक्ती तुला प्रदान करीत आहे. या महान सामर्थ्यामुळे तू साऱ्या जगातील मानवांना मदत करून मानवतेची सेवा करशील. सोळा ऑगस्ट अठराशे शहाऐंशी रोजी श्री रामकृष्णांचं निधन झालं. नरेनच्या प्रेरणेमुळं श्री रामकृष्णांचे काही शिष्य घरादाराचा त्याग करून संन्यासी झाले. ते संन्यासी ईश्वराच्या साक्षात्कारासाठी प्रखर साधना करू लागले आणि त्यांनी बारानगर कलकत्ता येथील एका मोडकळीला आलेल्या घरामध्ये आपल्या मठाची स्थापना केली. तेथे नरेनच त्या सर्वांचा दीपस्तंभ झाला. संन्यासी झाल्यावरती स्वामी विवेकानंद भारत भ्रमणास निघाले. त्या प्रवासात काही वेळा ते खेडेगावातल्या अगदी साध्या छोट्या झोपड्यांमध्ये राहत, तर काही वेळा ते शहरांमध्येही मुक्काम करत. कधीकधी त्यांचं वास्तव्य राजे महाराजांच्या महालामध्ये असे, तर कधी ते रस्त्याकडेला असलेल्या एखाद्या झाडाखालीही राहत. अशा असंख्य अनुभवांमधून सर्वसामान्य भारतीय जनता भोगत असलेल्या यातनांचा स्वामीजींना परिचय झाला. स्वामीजी एकदा एका रेल्वे स्टेशनवर होते. कित्येक दिवस धड खाणं पिणं आणि विश्रांती न मिळाल्यामुळे त्यांचं शरीर अशक्त झालं होतं. विलक्षण थकवा आणि भुकेमुळं ते प्लॅटफॉर्मवरील एका झाडाखाली जवळजवळ कोसळले. त्यांच्या त्या बिकट अवस्थेत त्यांच्या कानावर एक हाक ऐकू आली आणि त्यांना एक माणूस काही अन्न घेऊन येताना अस्पष्टसा दिसला. आश्चर्यानं थक्क होऊन स्वामीजींनी विचारलं की मी भुकेलेला आहे आणि या इथे आहे हे तुला कसं काय कळलं? त्या माणसानं एक विलक्षण गोष्ट सांगितली. तो म्हणाला, मी झोपलेला असताना मला कोणीतरी जागं करत आहे असं मला वाटलं. मी श्रीरामाचा भक्त आहे आणि मला दैवी आज्ञा मिळाली की तू जेवण तयार करून रेल्वे स्टेशनवरच्या एका झाडाच्या सावलीत बसलेल्या भुकेलेल्या साधूला नेऊन दे. हे ऐकून स्वामीजी थक्क झाले. या घटनेनं आपल्या मस्तकावर देवाचा हात असल्याचा त्यांचा विश्वास अधिक दृढ झाला आणि त्यानंच त्यांचं अनेक प्रसंगात रक्षण केलं.